तर गाडी जप्त होणार म्हणजे होणार. कार, बाईकची चावी मुलांना देण्यापूर्वी शंभरदा विचार करा. मुंबई, राज्य पोलिसांनी वाहन चालकांबाबत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पालकांनी मुलांना गाडी खरेदी करून देण्यापूर्वी पोलिसांचा महत्त्वाचा मोठा निर्णय समजून घ्यावा. काय आहे बातमी समजून घेण्याअगोदर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करून आयकॉन प्रेस करा. चला तर आता बातमीकडे वळूया. राज्य पोलिसांकडून आदेशवजा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांकडे जर वाहन असेल तर त्याची गाडी जागेवरच जप्त केली जाणार आहे. पोलीस ही सर्वात मोठी कारवाई अठरा वर्षांपेक्षा कमी असलेल्या ड्रायव्हरवर करणार आहे. तसेच माल वाहतुकीच्या वाहन चालकांसंदर्भातही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यांची वयोमर्यादा जर वीस वर्षांपेक्षा कमी असेल तर त्यांच्यावरही कठोर कारवाई केली जाणार आहे. यासोबतच ई चलानसंदर्भात एक मॉडेल ऑपरेटिंग सिस्टम जाहीर करण्यात आली आहे. पालकांवरही होणार कारवाई. अतिरिक्त पोलीस महासंचालक डॉक्टर सुरेश कुमार मेकालाने हे नियम जाहीर केले आहेत. या प्रक्रियेत ई चलान जाहीर करणे आणि दंड वसुलीसोबतच वाहन जप्त करण्याबाबतही मोठा निर्णय घेतला आहे. जर ड्रायव्हरचं वय अठरा वर्षांपेक्षा कमी असेल तर पोलीस ही कारवाई करणार आहेत. संबंधित ड्रायव्हरच्या आई वडिलांना पालक म्हणून बोलावलं जाणार आहे. त्यामुळे चालकासोबतच पालकांवरही कठोर कारवाई होणार आहे. नव्या नियमांनुसार पोलिसांना आता गाडी जप्त करण्याचीही कारवाई करावी लागणार आहे. आरोपपत्र देखील होणार दाखल. ई चालानाबाबत जाहीर केलेल्या नियमांच्या माहितीनुसार ई चलान दोन पद्धतीचे असतात, कॉम्प्रोमाइज आणि नॉन कॉम्प्रोमाइज. यामध्ये सांगितले आहे की करार केलेल्या ई चालानबाबत जर दोषी व्यक्ती स्वेच्छेने रक्कम भरण्याची इच्छा व्यक्त करत असेल तर सक्षम पोलीस अधिकाऱ्याला दंड स्वीकारावा लागेल. तसेच ई चलान भरणे आवश्यक आहे. जर संबंधित व्यक्ती करार दंड देण्यास तयार नसेल तर अशावेळी पोलीस न्यायालयात आरोपपत्र दाखल करू शकतात. मुख्य संपादक रंजन मिश्रा, मुख्य कार्यकारी संपादक Jeevandas Gedam, Vainganga news live network Maharashtra. तडजोड न झालेल्या प्रकरणांमध्ये तत्काळ आरोपपत्र जाहीर करण्याचे आदेश परिपत्रकात देण्यात आले आहेत. गुन्हा दाखल केल्यानंतर संबंधित व्यक्ती न्यायालयात हजर न झाल्यास वाहन जप्त केले जाऊ शकते. मात्र त्यासाठी न्यायालयाची रीतसर परवानगी घेऊन वाहन जप्त करण्यात यावे. न्यायालयाच्या परवानगीशिवाय वाहने जप्त करू नये, असेही परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. पोलिसांनी सक्तीने वाहने जप्त केल्याने राज्य पोलिसांकडून नवीन परिपत्रक जारी करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. या परिपत्रकाचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित पोलिसांवर कारवाई करण्यात येणार आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. बातमी बघणाऱ्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आमच्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे हार्दिक आभार. धन्यवाद.